आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला पाहायला भेटणार आहे की अर्जुन आर्याशी बोलून आप्पीला आपल्या मनातल्या भावना सांगणार असतो. तो परत एकदा सुखी संसाराचा विचार करत असतो. कदमांच्या सल्ल्यामुळे अजूनच त्याचं विजन क्लिअर होऊन तो आप्पीसोबत संसार करण्याचा प्रयत्न करतो. तो घरात जातो. आप्पी तिथे आपलं घर पूर्ण बघत असते. खूप दिवसांनी ती आसगावला गेल्यामुळे तिचं मन भरून आलेलं असतं. ती आलेली कळताच सगळे गावातले गावकरीसुद्धा त्यांच्या घराबाहेर गर्दी करतात आणि आप्पीला भेटण्यासाठी प्रयत्न करतात. आप्पीसुद्धा खुश होऊन सगळ्यांशी बोलते. बापू आसगावात परत न राहण्याची खंत करत आपल्या कदमांना सांगत असता की कदम, काहीही म्हणा, आपल्या गावचं ते आपल्या गावचं. एवढ्या परराज्यात राहूनसुद्धा, परमुलकात राहून ती चव नाही जी आपल्या गावाला आहे. जे सुख आपल्या रानात आणि घरात आहे ते दुसऱ्याच्या घरात नाही. कदम बोलतात की हो बापू, तुम्ही ते एवढं खरं बोललात. घर ते घर असतंय. एवढ्या वर वर्ष अर्जुनसोबत राहिलो पण आपल्या रानाची आठवण मात्र कायम येत राहिली. हे सगळं आपलं सगळे खुशीने बोलत असतात. अमोल सगळ्यांना आपल्या माचं आणि बाबाचं कौतुक सांगत असतो. आप्पी अर्जुन एकमेकांकडे बघत असतात. दोघांच्या सुद्धा मनातल्या मनात आपल्याविषयीच्या भावना जाग्या होतात. तर ते लोक आसगावात ज्या पद्धतीने त्यांची लव्ह स्टोरी रंगली होती ते त्या दोघांच्या सुद्धा डोळ्यासमोर येऊ लागतं. आप्पी परत एकदा परत भूतकाळात जाता आलं असतं किती बरं झालं असतं अशी स्वतःशीच म्हणत असते. ती म्हणते की कोणाचासुद्धा वर्तमान काळ कितीही चांगला असू शकतो, पण माझा भूतकाळच माझ्यासाठी खूप चांगला होता, अशी ती मनातच बोलत असते आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. हे बघून अर्जुनसुद्धा म्हणतो की आप्पे, मला तुझं दुःख कळतंय, पण मी तरी काय करू? दिलेल्या काही वचनांमुळे मी अडकलोय, पण मी तुला वचन देतो की इथून पुढे तू नक्कीच खुश राहशील. मी तुला पूर्ण खुश ठेवण्याचा प्रयत्न करेन, असे म्हणून सगळेजण एकमेकांशी गप्पा गोष्टी मारत असतात. तेव्हा बापू म्हणतात की बरं आप्या, खूप उशीर झाला, परत तुला उद्या सकाळी कामाला सुद्धा जायचं असेल. आपण आत्ता निघालो तर लवकर घरी पोहोचू. घरी पोहोचल्यानंतर आपल्याला आरामसुद्धा करायला येईल. हे सगळं म्हणणं सगळ्यांना पटतं आणि ते गाडीत बसतात. गाडीत बसायला लागल्यानंतर अमोल पूर्ण सगळीकडे बघत असतो आणि म्हणतो की जर माझ्या माला आणि बाबाला एकत्र आणायचं असेल तर आसगावशिवाय कुठेच एकत्र आणू शकत नाही. त्यांना इथे आलं की सगळं आठवतंय, म्हणजे त्यांना परत इथे आणून परत सगळं सारखं केलं पाहिजे तरच बाबा आपल्या आप्पीकडे जातील, असं त्याचं मनातच म्हणत असतो. सगळेजण गाडीत बसून जायला निघतात. लवकरच घरी पोहोचतात. इकडे मनीने मुन्नाला खाली बोलवून घेतलेले असतं.
मोना खाली येते आणि म्हणते की कोण हो तुम्ही? त्यावर मनी म्हणते की अगं घरात कोणी मोठं आहे का, मला भेटायचं आहे. हे कलेक्टर मॅडमांचं घर आहे ना? मोना बोलते की हो, काय काम आहे सांगा मला. मनी म्हणते की काम आहे माझं कलेक्टर मॅडमांकडे, असले तर त्यांना बोलवून घे, ती मला चांगलीच ओळखते. मोना बोलते की काय बाई, कोण पण उठसूट घरात येतं, आता ही सुद्धा घरात येऊन राहू नये म्हणजे झालं. मनी म्हणते की आप्पे, तुझा आणि माझा सामना लवकरच होईल. तू मला ओळखलं नाहीस तरी मी तुला चांगलंच ओळखले. माझ्या पोराला येड्याच्या इस्पितळात टाकलं ना, नाही तुझ्या पोराचं जगणं मुश्किल केलं तर नावाची मी मनी नाही. असं म्हणून ती मोनाला म्हणते की अगं म्हातारं वय झालंय माझं, चहापाणी तरी विचार. मोना लाजकाज म्हणते की बरं या. दिप्या बाहेरच हॉलमध्ये काम करत बसलेला असतो. तो म्हाताऱ्या आजींना बघून म्हणतो की अगं मोना, हे कोण आहे? मोना म्हणते की माहीत नाही कोण आहे, वंसंना भेटायला आले आणि तसंही आपल्या घरात कोणीही उठसूट येऊन राहतंच. दिप्या म्हणतो की मोना, कमीत कमी म्हाताऱ्या बाईशी तरी असं वागू नकोस ग. मोना म्हणते की तुम्हाला काय जातंय हो, काम तर मलाच करावं लागतंय ना, माझा काम हात करून काम करून करून हात पाक दुखायला लागलेत. दिप्या म्हणतो की बरं त्या आजींना बसव घरात आणि चहा पाण्याचं बघ. मोना म्हणते की हो तेवढ्यासाठीच तर मी आहे. असं म्हणून ती पाय आपटत किचनमध्ये जाते. मनी आपल्या घरात येते आणि दिप्याला बघून म्हणते की दिप्या तर मोठा ऑफिसर झाला की, आता पहिल्यासारखा येडं पोरगं नाही राहिलं, काम करायला लागलंय. आप्पे तू अख्ख्या घरादाराला सुधरवलंस, पण नाही तुझी सगळी संसाराची घडी विस्कटली तर नावाची मनी नाही. ती दिप्याच्या शेजारच्या खुर्चीवर येऊन बसते आणि म्हणते की काय पोरा, काय काम करतोस? तेव्हा दिप्या जरा वेळ विचारात पडतो आणि म्हणतो की या आजीबाई कोण, असा कोण आपल्या घरात डायरेक्ट येतं, याआधी तर कोणी आलं नाही. तो तरीसुद्धा आजींना व्यवस्थित बोलतो की अहो काही नाही, काम करत आहे त्यामुळे. त्यानंतर मनी विचारते की अरे तुम्ही दोघंच राहता, मला तर कळालेलं हे कलेक्टर मॅडमांचं घर आहे, मग कुठे गेले सगळे? दिप्या म्हणतो की अहो ते सगळे बाहेर गेलेत गणपतीच्या दर्शनाला, येतीलच एवढ्यात, यायलाच लागले असतील, तुम्ही थोडं थांबा मी फोन करतो आणि मग तुम्हाला सांगतो. असं म्हणून दिप्या मनीला बसवून घेतो आणि आप्पीला बाजूला जाऊन फोन करतो आणि म्हणतो की तेवढ्यात आप्पीसुद्धा फोन उचलते आणि म्हणते काय रे दिप्या, काय झालं? दिप्या म्हणतो की अगं दिदे तुला भेटायला कोणतरी आले. आप्पी म्हणते की मला भेटायला कोण आले घरी, असं तर कोणी येत नाही, कोणी महत्त्वाचा माणूस असेल तू त्यांना बसवून घे, मी येते. दिप्या म्हणतो की बरं ठीक आहे दिदे, कुठं आली आहेस? आप्पी म्हणते की आहे अर्ध्या वाटेत आली आहे, थोड्या वेळात मी पोहोचेन. असं म्हणून ते दोघंसुद्धा फोन ठेवतात.
दिप्या आजींना आपला बसून घ्या, थोड्या वेळात दीदी येईल असं सांगतो. हे बघून मनी म्हणते की आप्पे तू चांगलीच फिरतीयस, पण तुझं फिरणं आणि जगणं मी कशी मुश्किल करतेय तू बघच. नाही माझ्या पोराचा बदला घेतला तर नावाची नाही मनी आणि भल्या भल्यांना पाजीन पाणी, असं ती मनातल्या मनात म्हणत असते. दिप्या मोनाला अजून एकदा ओरडून सांगतो की अगं मोना आजच चहा पाणी आण. मोना म्हणते की हो, मी माणूस आहे, रोबोट नाही एवढ्या फटाफट काम करायला. आणि तेवढ्यात ती चहा घेऊन येते. जसं मनी चहा घेऊन चहा घेते आणि ते अजूनसुद्धा चौकशी करायला चालू करते. घरात कोण असतं काय असतं हे सगळं दिप्याला जरा ऑडच वाटतं आणि म्हणतो की ह्या काय आहेत आजी, यांना एवढ्या घरातल्या चौकशा कशासाठी पाहिजेत? हा त्याला विचार सतावत असतो, पण तरीसुद्धा तो उलट उत्तर न देता मनीषी व्यवस्थित बोलण्याचा प्रयत्न करतो. आजी मुद्दामून सगळ्या मनी घरातल्या चौकशा आणि माहिती काढण्याचा प्रयत्न करत असते. या सगळ्यात दिप्यासुद्धा त्यांना आजी म्हातारं वय झालंय असेल त्यांना सवय म्हणून सगळं सांगत असतो. दिप्याचं म्हा म्हातारीचं असं वागणं बघून त्याच्या मनात शंका येते, तो शांत बसतो. मनी म्हणते की यार म्हाताऱ्या माणसासोबत बोलावं, वय झालं, बोलायला कोणी नाही, नातवंडसुद्धा बोलत नाहीत आणि लेकरंसुद्धा बोलत नाहीत, तू बोलावं आणि सांगशील म्हणलं तर तुलासुद्धा म्हाताऱ्यावर बोलू वाटेना वय. हे ऐकून दिप्या म्हणतो की तसं नाही आजी, मी काम करतोय, जरा कामात बिझी आहे, थोड्या वेळात माझं काम संपेल, मग आपण व्यवस्थित बोलू, नाहीतर माझ्या कामात चुका होतील. मनी म्हणते की तर आला मोठा लय काम करणारा, काम करून लय दिवे लावलेत माहिती मला, असं म्हणत असते. मोनासुद्धा विचार करते की ही बाई जरा वेगळीच आहे, ही अशी कशी काय विचारू शकते कलेक्टर मॅडमांच्या घराबद्दल. मोना दिप्याला घेते बोलवून आणि सांगते की ह्या बाईपासून तुम्ही लांब राहा, हिची काही लक्षणं मला चांगली वाटेनात. दिप्या म्हणतो की जाऊ दे गं, म्हातारी झाली. तेवढ्यात आप्पीसुद्धा घरात येते आणि मनी आप्पीला बघते. दोघे आमने सामने येतात आणि तेच आप्पी आमची कलेक्टरचा भाग संपतो. तुम्हाला आप्पी आमची कलेक्टर या भागाच्या सगळ्या अपडेट्स आवडत असतील आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.